नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एस्ट्रो विजन मराठी या माझ्या चॅनलमध्ये मी चंदना तुमचं हार्दिक स्वागत करते. आपण राशी भविष्य बघत आहोत, Rashi Bhavishy 2024 आणि ऑलरेडी मेष आणि वृषभ राशी यांचं भविष्य, वार्षिक भविष्य जे आहे त्याचे दोन व्हिडिओ मी पब्लिश केलेले आहेत आणि आजची रास आहे मिथुन रास. तर आज आपण मिथुन राशीचं वार्षिक भविष्य बघणार आहोत. तर नेहमीप्रमाणेच मी छोटीशी स्क्रिप्ट काढलेली आहे आणि तुम्हाला मी नेहमीप्रमाणेच माझ्या पद्धतीप्रमाणे मी तुम्हाला समजून देते. आपण लगेचच स्क्रिप्टकडे जाऊया. तर ही स्क्रिप्ट छोटीशी काढलेली आहे वार्षिक राशीफळ 2024ची, पण त्याआधी मी तुम्हाला तुमची जी मिथुन रास आहे, मिथुन राशीची गोचर पत्रिका दाखवते. जर तुमच्या लग्न कुंडलीमध्ये जी तुमची लग्न कुंडली आहे किंवा तुमच्या जन्माच्या वेळीला जी तुमची पत्रिका काढली आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तुमची जन्म कुंडली किंवा जन्मपत्रिका सापडेल. तर त्याच्यामध्ये हे प्रथम स्थान आहे. इथे जर 3 आकडा लिहिलेला असेल तर तुमची मिथुन रास आहे. तर लक्षात घ्या, लग्न कुंडली आणि चंद्रकुंडली ही दोन कुंडल्या पत्रिकेत दिलेल्या असतात. लग्न कुंडलीच बहुतेक वेळेला वापरली जाते आणि त्यावरूनच आपल्या सर्व गोष्टी किंवा भविष्य बघितलं जातं, इवन आपलं लग्न जुळवलं जातं. आणि चंद्रकुंडली आहे ती फक्त लग्न करताना मुलामुलींचा स्वभाव जुळतो आहे की नाही हे पाहण्यासाठी वापरली जाते. तर मी सांगितलं जसं लग्न कुंडलीमध्ये जर तो हा 3 आकडा असेल तर तुमची रास मिथुन आहे आणि आजचं जर राशी भविष्य 2024 आहे हे तुमच्यासाठी आहे. तर ही तुमची गोचर पत्रिका आहे. दुसरी गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी अशी आहे की ही जी राशी आहे ही राशी अशीच राहते. 3, 4, 5, 6, 7 हे राशीचे आकडे दाखवत आहेत पत्रिके, हे असेच राहतात. आणि गोचर ग्रह हे जे ग्रह आहेत ते फिरत राहतात, ह्याला गोचर ग्रह म्हणतात. तर ह्या दोन्ही गोष्टीचा विचार करून तसेच वर्षामध्ये येणारी चंद्रग्रहणे, नंतर ग्रहांचे Transit म्हणजे एका घरातनं जेव्हा ग्रह दुसऱ्या घरामध्ये जातो, मी सांगितलं की ग्रहांचा कालपिरियड ठरलेला असतो, प्रत्येक ग्रहाला कालपिरियड आहे. जसं शनी एका घरामध्ये 2.5 वर्ष राहतो, बुध 1 महिना 28 दिवस राहतो, गुरु 1 वर्ष 1 महिना राहतो, चंद्र 2.25 दिवस राहतो. अशा प्रकारे प्रत्येक ग्रहांचा जो कालावधी आहे तो ठरलेला आहे आणि त्याप्रमाणे तो ग्रह बदलतो. पुन्हा ग्रहांची महादशा, ग्रहांच्या उच्चनीच उच्च नीच राशी, नंतर ग्रहांचे मित्र आणि शत्रू मित्र ह्या सर्वांचा विचार करून जे आहे ते वार्षिक भविष्य काढलं जातं. आणि आता आपण वार्षिक भविष्य तुमचं मिथुन राशीचं डिटेलमध्ये पाहू. तिसरी रास मिथुन, अक्षर राशी अक्षर का की कु घ छ के को आणि हा. आता मी सुरुवात करते. मिथुन रास तृतीय स्थानाचे द्योतक आहे. तुमची रास तिसऱ्या नंबरला येते. पूर्ण राशींमध्ये 12 राशी आहेत आपल्या आणि तुमची रास तिसरी आहे. तर तिसरं जे घर आहे ते नातेवाईक, भाऊ बहीण, मित्रपरिवार ह्यासाठीचं स्थान आहे. तर मिथुन रास तृतीय स्थानाचं द्योतक आहे. या राशीचा स्वामी बुध आहे. मिथुन ही वायुतत्वाची द्विस्वभाव रास आहे. द्विस्वभाव का आहे? तर मिथुन राशीचा आणि कन्या राशीचा स्वामी एकच आहे बुध, म्हणून मिथुन ही द्विस्वभाव रास आहे. ही रास मुळातच कुशाग्र बुद्धीची असते. मिथुन राशीच्या व्यक्ती अभ्यासू आणि ग्रहणशील असतात. कला वाङ्मयात पुढे असतात. बोलण्यात चतुर आणि कुटक मस्करी करण्यात पुढे असतात. या व्यक्तींचे वक्तृत्व खूप चांगले असते, पण या राशीचे अस्थिरता, चंचलता, चिडखोरपणा, जाहिरातबाजी असे अवगुण पण दिसून येतात. मी तुम्हाला मागेच सांगितलं होतं, जेव्हा आपण वराहमिहिर ज्योतिषशास्त्राची ओळख हे जे बेसिक ज्योतिषशास्त्राचे भाग मी बनवत होती, जे लोक ज्योतिष शिकतायत आणि ज्यांना काहीतरी एक्स्ट्रा मदतीची गरज आहे अशा लोकांसाठी मी ज्योतिषशास्त्राचे हे बेसिक कोर्स बनवून ठेवलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही ज्योतिषविषयक सर्व माहिती कलेक्ट केलेली आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला अभ्यास करताना सोपं होईल. तर ज्योतिषशास्त्राचे ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्याच्यामध्ये मी पंचांग सुद्धा कसं पाहायचं हे शिकवलेलं आहे, दाखवलेलं आहे. तर जे ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करत आहेत त्यांना अभ्यासाला मदत व्हावी म्हणून हे ज्योतिषशास्त्राचे व्हिडिओ मी बनवून ठेवले आहे, वराहमिहिर ज्योतिषशास्त्राची ओळख. तर त्या व्हिडिओंचा तुम्ही नक्की अभ्यास करा. तर मी काय सांगत होते की प्रत्येक राशीचे किंवा प्रत्येक ग्रहाचे चांगले आणि वाईट असे गुण असतात. तर बुध ग्रहाचे पण असे चांगले तसेच काही वाईट गुण आहेत. वर्षाच्या अगदी सुरुवातीच्या काळात सप्तमातील गुरु आपला प्रभाव दाखवील. आर्थिक स्थिती या काळात मजबूत राहील.
बघा, सांगितल्याप्रमाणे मिथुन रास तृतीय स्थानाची द्योतक आहे. हे स्थान भावंडांचे, नातेवाईक आणि मित्रमंडळींचे स्थान आहे. त्यामुळे भाऊ बहीण मित्रपरिवाराचे चांगले सहकार्य मिळेल. बघा, तुमच्या लाभस्थानामध्ये आत्ता गुरु आहे आणि मे महिन्यामध्ये हा गुरु वृषभ राशीमध्ये प्रवेश करेल. तर गुरुची दृष्टी आहे 5 7 9 1 2 3 4 5, त्यामुळे हा तृतीय स्थान, हे जे भावंडांचं स्थान आहे, नातेवाईकांचं, भावंडाचं, मित्रपरिवाराचं स्थान आहे, त्याच्यावर गुरुची दृष्टी आहे. त्याशिवाय हे 5वं 6वं 7वं हे पंचम स्थान आहे, हे मुलांचं स्थान आहे, छोट्या प्रवासांचं स्थान आहे. शिवाय हे आर्थिक स्थितीचं स्थान आहे आणि हे प्राथमिक माध्यमिक शिक्षणाचं सुद्धा स्थान आहे. शिवाय 5 7 आणि 9, तर नववं स्थान इथे येतं. तर ह्या गुरुची दृष्टी 5 7 9 म्हणजे हे तिसरं स्थान, पाचवं स्थान आणि ह्या सातव्या स्थानावर पडते आहे. तर त्यामुळे ही तीनही स्थानं प्रभावित होतील आणि ही तीनही स्थानं जी आहे ही चांगले परिणाम तुम्हाला देतील. तर हे तुम्हाला इथे नातेवाईक, भाऊ बहीण, मित्रपरिवाराचा सपोर्ट मिळणार, तुमच्या प्रत्येक कार्याला त्यांचा सपोर्ट असेल. नंतर इथे तुमच्या मुलांची शैक्षणिक प्रगती चांगली होईल. तुमचे छोटे प्रवास करतील, तुम्ही सहली योजाल, कुठेतरी बाहेर फिरायला जाल. नंतर तुमच्या मुलांची शैक्षणिक प्रगती चांगली होईल. आर्थिक बाबतीत तुम्हाला हा गुरु जो आहे तो मदत करेल, तुमची पगारवाढ होईल किंवा तुम्हाला जिथे तुम्ही काम करता तिकडे तुम्हाला चांगला, तुम्ही जर बिझनेसमॅन असाल तर तुम्हाला तुमचा चांगला सेल होईल. तर अशा प्रकारे तुमची आर्थिक बाजू जी आहे ती मजबूत होईल. आणि हे सप्तम स्थान आहे. इथे तुमचे जर कोर्ट कचेरीचे मॅटर असतील तर ते सॉल्व्ह होतील, तुमच्या बाजूने निर्णय लागेल. विवाह इच्छुकांची विवाह जुळतील. जे प्रेम प्रकरणात आहेत त्यांचे विवाह जुळून येतील, तुमच्या मनासारख्या गोष्टी घडतील. अडलेले विवाह आहेत ते पटकन होऊन जातील, अडलेल्या गोष्टी मार्गी लागतील. तर अशा प्रकारे हा जो लाभस्थानातील गुरु आहे आत्ता जो आहे तो मे मध्ये Transit होईल त्याची, तो मे मध्ये या वृषभ राशीमध्ये जाईल. तर हा आत्ता जो गोचरीने लाभस्थानामध्ये मेष राशीमध्ये असणारा गुरु आहे तो हे सगळे परिणाम दाखवेल. हे पुढे माझ्या स्क्रिप्टमध्ये मी लिहिलेलं आहे, फक्त मी तुम्हाला हे पत्रिकेमध्ये आता समजून सांगितलेलं आहे. तर पुढे परत आपण वळूया.
तर हे तुम्हाला कळलं असेल की भावंडांचा नातेवाईकांचा तुम्हाला कशा प्रकारे सपोर्ट मिळणार आहे. तर गोचरीने तुमच्या लाभस्थानात म्हणजेच मेष राशीत गुरु आहे. सप्तम स्थानची गुरुची दृष्टी या लाभस्थानावर असेल. तसेच हे 11वे स्थान कुंभ राशीचे आहे, ज्याचा स्वामी शनी आहे. त्यामुळे दोघांच्या संयुक्त प्रभावामुळे काही कमी पडणार नाही. आता पत्रिकेचा दुसरा अँगल समजून घ्या, मी तुम्हाला समजून सांगते. बघा, ह्या पडलेल्या राशी आहेत तुमच्या 3 4 5 6 7 8 9 10 11 12 1 2 ह्या राशी आहेत. ह्या पत्रिकेतल्या राशी तुमच्या बदलणार नाही आहेत. तुमचे बदलणार काय आहेत? ग्रह. हे जे गोचर ग्रह आहेत ते बदलणार आहेत. तर आता आपण ह्या राशीच्या दृष्टीने विचार करू. मगाशी मी ह्या गोचर गुरुच्या दृष्टीने तुम्हाला पत्रिकेचं फलित सांगितलं. आता ही जी रास आहे, धनुरास आहे, त्या दृष्टीने आपण विचार करू की 1 2 3 4 5 म्हणजे पाचवं स्थान हे येतं. गुरुची दृष्टी आहे 5 7 9. धनुराशीचा स्वामी गुरु आहे आणि ही धनुरास कायम तुमच्या सातव्या स्थानात असणार आहे. तर कारण ही तुमची जन्मवेळीची राशी आहे, तर ही राशी अशीच असणार आहे. ही पत्रिका बदलणार नाहीये, फक्त गोचर ग्रह बदलणार आहेत. तर ह्या दृष्टीने जर विचार केला तर गुरुची दृष्टी ह्या लाभस्थानावर तुमची कायम राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला आर्थिक बाबतीमध्ये विचार करण्याची गरज उरणार नाही. तुम्हाला आर्थिक फायदा नेहमी होत राहील. इकडची जी मी स्थानं सांगितली ती टेम्पररी गुरु या स्थानामध्ये असेपर्यंत प्रभावित राहतील. जसा गुरु गोचरीने पुढच्या स्थानात जाईल तशी गुरुची दृष्टी बदलेल. पण हा जो इथे धनुरास पडलेली आहे त्या राशीचा स्वामी गुरु आहे. त्या दृष्टीने पाहिला तर तुमचं लाभस्थान, प्रथम स्थान, पंचम स्थान हे तुमचं कायम प्रभावित राहणार आहे. 1 1 2 3 4 5 पाचवं स्थान, 6 7 प्रथम स्थान, 7 8 9 हे नववं स्थान. तर ही तीन स्थानं आहे ती कायम प्रभावित राहणार आहे आणि तुम्हाला चांगलं फलित देणार आहे. गोचरीने तुमच्या लाभस्थानात म्हणजेच मेषराशी सप्तम स्थानचा गुरुची दृष्टी या लाभस्थानावर असेल. तसेच 11वे स्थान कुंभ राशीचे आहे. बघा, ही जी धनुरास आहे त्या राशीचा स्वामी गुरु आहे आणि गुरु मी आत्ताच सांगितलं की लाभस्थानावर दृष्टी टाकतो. 1 2 3 4 5 हे पाचवं स्थान येतं. शिवाय हे स्थान शनीचं आहे. म्हणजे जी मूळ कालपुरुषाची पत्रिका असते त्याच्यामध्ये मकर आणि कुंभ ही दोन स्थानं आहेत, त्याचे मालक आहेत शनी. तर हे नोकरी व्यवसायाचं स्थान आहे, हे सुद्धा प्रभावित राहील कारण याचा मालक शनी आहे. शिवाय इथे मीन रास येथे आहे. धनु आणि मीन राशीचा स्वामी एकच आहे गुरु, त्यामुळे गुरु इथे पण हे स्थान पण प्रभावित करणार आहे नोकरी व्यवसायाचे. तर तुम्हाला आर्थिक लाभ बरेच होतील. शिवाय ज्यांना व्यवसाय करायचा आहे ते व्यवसाय करू शकतात, ज्यांना नोकरी बदलायची आहे त्यांना ते नोकरी बदलू शकतात, त्यांना दुसरी नोकरी पण चांगली मिळेल. नोकरीमध्ये पगारवाढ होईल, प्रमोशन्स होतील, तुमचा नोकरीच्या ठिकाणी प्रभाव पडेल. तर ह्या गुरुमुळे तुमच्या ज्या हे जे वर्ष आहे त्या वर्षामध्ये गुरु तुम्हाला खूप चांगला प्रभाव दाखवून देईल आर्थिक बाबतीत सुद्धा. तर हे तर लाभस्थान आहे, तर लाभस्थानामध्ये गुरु तुमची खूपच भरभराट करून देईल. पुढे आपण बघूया, carrier च्या दृष्टीने सुद्धा हे वर्ष चांगले आहे. नवीन व्यवसाय सुरू करायचा असल्यास करू शकता. आता मी तुम्हाला समजून सांगितलं का ते, कारण इथे सुद्धा मीन रास आलेली आहे नोकरी व्यवसायाच्या स्थानामध्ये तुमच्या, आणि मीन राशीचा स्वामी पण गुरु असतो, धनु राशीचा स्वामी पण गुरु असतो आणि कालपुरुषाच्या मूळ पत्रिकेमध्ये हे स्थान शनीचं आहे आणि हे स्थान पण शनीचं आहे. दोन्ही मकर आणि कुंभ राशीचा स्वामी जो असतो, मालक जो असतो तो शनी असतो. आणि म्हणून गुरु आणि शनी यांच्या संयुक्त जोडीने आपण म्हणू शकतो किंवा संयुक्तपणे गुरु आणि शनी यांच्या संयुक्तपणे हे दोन्ही स्थाने प्रभावित राहतील आणि ही दोन्ही स्थाने चांगला परिणाम दाखवतील, कारण ही दोन्ही स्थाने कुंडलीमध्ये पत्रिकेमध्ये शुभ मानली जातात. हे नोकरी व्यवसायाचं स्थान आहे आणि हे लाभस्थान आहे. तर दोन्ही स्थानं गुरु आणि शनी प्रभावित होत आहेत, त्यामुळे तुम्हाला आर्थिक लाभ चांगला मिळेल, व्यवसायात प्रगती होईल, नोकरीवर प्रगती होईल आणि हे लाभस्थान आहे जिथे तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होईल. तुमची सामाजिक प्रतिष्ठा पण वाढेल. हे सामाजिक प्रतिष्ठेचं पण स्थान आहे 11वं लाभस्थान.
तर आता पुढे बघूया. carrier च्या दृष्टीने सुद्धा वर्ष चांगले आहे. मी तुम्हाला सांगितलं मगाशी पंचम स्थानवर पण इथे प्रभावित होत आहेत. हे पंचम स्थान जे आहे माध्यमिक शिक्षणाचं केंद्र आहे आणि त्यामुळे तुमच्या मुलांची जी शैक्षणिक प्रगती आहे ती चांगली होईल. शिवाय हे नववं स्थान आहे, ह्याच्यामध्ये शनी आहे आणि शनी जो आहे तो सुद्धा आर्थिक प्रगती तुम्हाला करून देईल. तुमचं भाग्य ह्याच्यामुळे उजळणार आहे. carrier च्या दृष्टीने सुद्धा हे वर्ष चांगले आहे. नवीन व्यवसाय सुरू करायचा असल्यास करू शकता. आर्थिक क्षमता चांगली झाल्यामुळे जर तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर विचारपूर्वक आणि करा. त्या विषयात तज्ज्ञ असणाऱ्या व्यक्तीचा सल्ला घेऊन पुढे पावले उचलावीत, कारण एप्रिलमध्ये तुमचा राशीस्वामी वक्री होणार आहे. <coughs> लक्षात घ्या, अशा वेळी कोणताही महत्त्वाचा निर्णय करू नये. बघा, दोन गोष्टी तुम्हाला मिथुन राशीच्या जे मिथुन राशीचे जे व्ह्युअर्स आहेत आपले, त्यांनी दोन गोष्टी लक्षात ठेवाव्या की एकतर मे मध्ये गुरु Transit घेणार आहे, वृषभ राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि दुसरा एप्रिलमध्ये तुमचा जो स्वामी ग्रह आहे बुध, तो वक्री होणार आहे. तर जेव्हा ग्रह वक्री होतो आणि हा तर तुमच्या राशीस्वामीच आहे, तर राशीस्वामी वक्री झाल्यामुळे तुम्हाला प्रत्येक बाबतीमध्ये थोडासा त्रास सहन करावा लागेल. मग ती आर्थिक बाजू असो, तुमचे रिलेशनशिपचे संबंध असो, तुमचा बिझनेस असो, तुमचे आरोग्य असो किंवा तुमचं carrier असो, तर सगळ्या बाजूने तुम्हाला थोडासा त्रास सहन करावा लागणार आहे. तर अशा वेळी कोणतेही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे नसतात. जेव्हा ग्रह वक्री होतात, तुमच्या राशीस्वामीच नाही तर पत्रिकेमध्ये जेव्हा कोणताही ग्रह वक्री होतो तेव्हा कोणताही महत्त्वाचा निर्णय करायचा नसतो. तर तुम्ही ह्या गोष्टीवर लक्ष मात्र ठेवा. एप्रिलमध्ये तुमचा स्वामी ग्रह बुध जो आहे तो वक्री होणार आहे. त्या पिरियडमध्ये तुम्हाला त्रास होईल, बाकी संपूर्ण वर्ष तुमचं चांगलं राहील. तुमच्या कुटुंबात म्हणजे तुमच्या कुटुंबात आनंद व शांतीचे वातावरण असेल. कधी एप्रिल शिवाय मी बोलते, म्हणजे एप्रिलमध्ये तुमचा राशीस्वामी वक्री होणार आहे, ते जर सोडलं, तो भाग जर सोडला वक्री होण्याचा आणि सरळ मार्गी होण्याचा जो पिरियड आहे, आता हा पिरियड तुम्हाला कसा सापडेल तर तो पंचांगामध्ये सापडेल तुम्हाला, किंवा तुम्ही मी पहिली जे दोन मी घेतले आहेत मेष राशीचं राशी भविष्य आणि वृषभ राशीचं राशी भविष्य जे मी घेतलेलं आहे त्याच्यामध्ये मी एप्रिल बुधाचा जो वक्री होण्याचा पिरियड आहे तो दिलेला आहे, तर ते व्हिडिओ तुम्ही चेक करू शकता जर तुम्हाला पिरियड पाहिजे असेल तर. पण मी ढोबळमानाने सांगते की एप्रिलमध्ये तुमचा ग्रह वक्री होणार आहे, तर ते तुम्ही लक्षात ठेवा आणि डिटेल माहिती तुम्हाला पंचांगात किंवा कॅलेंडरवर मिळेल. तर तुमच्या कुटुंबात आनंद व शांतीचे वातावरण असेल. पाचव्या भावात गुरुच्या दृष्टीमुळे तुमच्या मुलांची शैक्षणिक बाबतीत चांगली प्रगती होईल आणि ती आपल्या ध्येयाकडे वाटचाल करू शकतील. जर त्यांना शिक्षणासाठी परदेशी जायचे असल्यास हा काळ चांगला आहे. स्पर्धा परीक्षांमध्येही त्यांना यश येईल. मगाशी कसा ते मी समजून दिलेलं आहे तुम्हाला, त्यामुळे इथे मी डिटेल वेळ घेत नाही. एप्रिल महिन्याचा काळ सर्वच बाबतीत थोडा कठीण जाईल, कारण या काळात बुध वक्री होणार आहे आणि तुमचा स्वामी ग्रह आहे. या काळात आरोग्यविषयक समस्या डोके वर काढतील. या काळात तुम्ही स्वतःला स्थिर ठेवण्यासाठी ध्यान करावे, कारण तुमचा ताण तणावामुळे तुमचे मानसिक आरोग्य ढासळण्याची शक्यता आहे. याखेरीज पूर्ण वर्षभर तुम्ही आरोग्यपूर्ण असल्याचे अनुभवाल. फक्त एप्रिल महिन्याचा काळ जो आहे म्हणजे बुध वक्री होईल आणि त्याच्यानंतर काही दिवसांनी तो सरळ मार्गी परत होईल. तर त्या काळात तुम्ही थोडंसं ध्यान ठेवलं पाहिजे. तुमचे ताण तणाव वाढतील आणि अशा वेळी तुम्ही ध्यानधारणा वगैरे केली पाहिजे, त्यामुळे तुमचं मानसिक आरोग्य चांगलं राहील. आणखीन एक गोष्ट मी सांगते की बुध जो ग्रह आहे तो 3-3 महिन्यांनी वक्री होत असतो. तर या वर्षामध्ये सुरुवातीलाच बुध ग्रह वक्री झाला होता, तो 7 जानेवारीला पुन्हा सरळ मार्गी झाला. वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे गेल्या वर्षाच्या शेवटी बुध ग्रह वक्री झाला होता आणि ह्या वर्षाच्या 7 तारखेला म्हणजे 2024च्या 7 तारखेला 7 तारखेपर्यंत बुधग्रह वक्री होता आणि नंतर तो सरळ मार्गी झाला आणि आता परत तो एप्रिलमध्ये वक्री होणार आहे. तर दर 3-3 महिन्यांनी बुधग्रह हा वक्री होत असतो. जर तुम्ही प्रेममय नात्यात असाल तर ह्या वर्षात तुमचा आणि तुमच्या जोडीदाराचा चांगला ताळमेळ बसेल. मी तुम्हाला कसं ते मगाशी सांगितलं, हा जो गुरुग्रह आहे या पंचम स्थानावर त्याची दृष्टी टाकतो आहे आणि हे नवम स्थान येतं, तर ह्या स्थानावर पण दृष्टी टाकतो आहे. तर हे तर नोकरी व्यवसायाचं स्थान, सॉरी, हे विवाहाचं स्थान आहे. सप्तम स्थान हे विवाहाचं स्थान आहे आणि हे जे स्थान आहे ते प्रेमासाठी सुद्धा प्रसिद्ध आहे पंचम स्थान.
पंचम स्थान हे प्रेमासाठी पण प्रसिद्ध आहे. तर जे प्रेमात आहेत त्यांचं प्रेम बहरून येईल. त्यांचं जे नातं आहे त्याचं लग्नात रूपांतर होऊ शकतं. इथे विवाह इच्छुक मुलामुलींची लग्ने होतील. अडलेली कामं, अडलेली लग्न आहेत, ज्यांची लग्न जुळत नव्हती अशांची पटकन पटापट लग्न जुळतील, पटकन कामं होतील. जर तुम्ही प्रेममय नात्यात असाल तर या वर्षात तुमचा आणि तुमच्या जोडीदाराचा चांगला ताळमेळ बसेल, कारण गुरुची दृष्टी पाचव्या स्थानावर आहे. आता कसं ते मी समजून दिलेलं आहे. या काळात तुमच्या दोघांकडून प्रवासाचे सहलीचे आयोजन केले जाईल, कारण पंचम स्थान मगाशीच मी सांगितलं की हे प्रवासाचं, छोट्या प्रवासाचं पण स्थान आहे. तर त्यामुळे तुमच्या दोघांकडनं सहलीचं आयोजन केलं जाईल, प्रवासाचं आयोजन केले जाईल. तुम्ही दोघे जण मिळून कुठेतरी फिरायला वगैरे जाल. तर अशा प्रकारे हा गुरु जो आहे तो तुमच्या पत्रिकेमध्ये परिणाम दाखवणार आहे. तर विवाह इच्छुकांचे विवाह जुळून येतील. एप्रिल महिन्यात तुमचा स्वामी बुध वक्री होणार आहे, तेव्हा मात्र सावध राहा, संबंधात कटुता निर्माण होऊ शकते. मी मगाशी सांगितलं तुम्हाला, जेव्हा ग्रह वक्री होतात तर ते सर्व बाजूंकडून आपल्याला त्रास देतात, तर तो काळ सांभाळायचा असतो आणि त्या काळामध्ये कोणताही महत्त्वाचा निर्णय घ्यायचा नसतो. तर ही गोष्ट मात्र लक्षात ठेवा. तुमच्या राशीसाठी पाचू हे रत्न उत्तम आहे. त्याशिवाय ॲग्नेट, जेड, अलेक्झांडर ही उपरत्ने क्रिस्टल्स वापरू शकता. बघा, पाचू हे रत्न जे आहे ते हिरव्या रंगाचं असतं आणि बुधाच्या या राशीसाठी मिथुन राशीसाठी हे रत्न उत्तम आहे. कारण बुधाचा रंग सुद्धा हिरवट आहे. बुधाचा रंग जो आहे तो हिरव्या रंगाचा बुध आहे आणि पाचू हे रत्न मिथुन राशीसाठी आहे. आणि त्याशिवाय GreenJade, अलेक्झांडर ही रत्न सुद्धा उपरत्न आहे, ती तुम्ही वापरू शकता. पण एवढंच लक्ष द्यायची गरज आहे की ही जी रत्न आहे ती तुम्ही किंवा स्टोन आहे ते तुम्ही ग्रीन कलर किंवा ग्रीन कलरच्या शेडमध्ये, हिरव्या कलरच्या शेडमध्ये, त्याला आतमध्ये हिरव्या रंगाची छटा असली पाहिजे, अशी रत्न घ्यायला हवी तुमच्या राशीसाठी. हिरवा रत्न, हिरव्या रंगाचं पाचवं रत्न आहे, हे उत्तम रत्न आहे. ही अंगठी सोन्यामध्ये किंवा तांब्यामध्ये बसून करंगळीमध्ये धारण करावी. करंगळी हे बुधाचं बोट आहे, तर ही अंगठी सोन्यामध्ये किंवा तांब्यामध्ये बनवून करंगळीमध्ये धारण करायची आहे. याशिवाय तुमचा स्वामी ग्रह बुधाचा बीजमंत्र तुम्ही जपू शकता. बघा, तुमचा जो स्वामी ग्रह आहे तो बुध आहे आणि त्याचा मंत्र आहे ओम ब्राम ब्रीम ब्रौम सहा बुधाय नमः. तर हा मंत्र तुम्ही जपू शकता. तुमचा जो एप्रिल महिन्याचा काळ आहे तो थोडा त्रासदायक असणार आहे, तर अशावेळी तुम्ही या बुध मंत्राचा जाप करू शकता. याशिवाय तुम्हाला आवडणाऱ्या देवी देवतांचा तुम्ही मंत्र जाप करू शकता. फक्त लक्षात ठेवा की ते बीजमंत्र असले पाहिजेत. तुम्हाला माहिती आहे आपला मंत्रशास्त्राचा एपिसोड चालले आहेत आणि ह्याच्यामध्ये मी बीजमंत्रांचे महत्त्व विशद केलेले आहे. तर तुम्ही मंत्रशास्त्राचे माझे एपिसोड आहेत ते नक्की बघा. माझी मंत्रशास्त्राची सिरीज चालू केलेली आहे मी आणि जवळजवळ 11 व्हिडिओ जे आहे 11 भाग प्रदर्शित झालेले आहेत. तर हे भाग नक्की तुम्ही बघा. तर मित्रमैत्रिणींनो, आजच्या या भागामध्ये मी मिथुन राशीचे 2024चे वार्षिक फल सांगितलेले आहे. तर पुढची रास आपली असणार आहे कर्क राशी. तर कर्क राशीचं 2024चं वार्षिक भविष्य त्याचा व्हिडिओ घेऊन मी तुम्हाला परत भेटेन. तोपर्यंत नमस्कार. माझे जे कोणी सबस्क्रायबर व्ह्युअर्स आहेत त्यांचे आभार आणि धन्यवाद. माझ्या चॅनलवरचे सर्व व्हिडिओ बघा, माहिती मिळवा आणि आपल्या नातेवाईक मित्रमंडळींमध्ये शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.